हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही कालचा व्हिडिओ तर पाहिला असेलच, नसेल पाहिला तर नक्की पहा. तर मी इथं चाललेली आहे मंदिरामध्ये. तर इथं बघा जवळ पोचलेले आहे मंदिराच्या जवळ. ते तिकडचा हा फोटो आहे. तर बघू शकता कसलं भारी मंदिर आहे. इकडचा व्हिडिओ मी अगोदरसुद्धा केलेला आहे. हे सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे. तर खरंच खूप प्रसन्न वाटतं जेव्हा आपण मंदिरात जातो. मला तर खूप जास्त आवडतं बघा मंदिरात जाते तेव्हा. तर आता मंदिरामध्ये एक नियम चालू झालेला आहे की आपण सेल्फी घ्यायची नाही. देवांसोबत सेल्फी घेण्यासारखं इतकं आपण मोठं झालेलो नाही. व्हिडिओ करू शकतो पण सेल्फी घेऊ शकत नाही असं तिथे सरळ लिहिलेलं होतं. अगोदरच्या मंदिरामध्ये गेली होती ना मी, तिकडे पण असंच होतं आणि इथंसुद्धा असंच होतं. नियम हा होता की तुम्ही फुलं, बांगड्या, हार हे सगळं घेऊन यायचं नाही, याच्यावरती बंदी आलेली आहे. म्हणजे मंदिरामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की तुम्ही हे सगळं घेऊन येऊ नका. म्हणजे याचा अर्थ काय होतो की आपण तिकडे ऑनलाईन पैसे देऊ शकतो किंवा तुम्ही पैसे तिथं दान करू शकता, वस्तू स्वीकारल्या जाणार नाहीत. नंतर आम्ही गेलो बर्गर किंगमध्ये, मस्त असा बर्गर वगैरे खाल्ला.
2 hours later.
आता हे जे बेसिन आहे हे मॉलमध्ये असतं पाणी पिण्यासाठी. तुम्हाला माहीत होतं का? नक्कीच कमेंट करून सांगा. आता इथं भूलभुलैया मूवी बघायला गेलो होतो आम्ही, त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर त्याचा हा लास्टचा पार्ट आहे. तर तुम्ही पाहिला का पिक्चर? नक्कीच सांगा मला. तर मला तर हा आवडला पिक्चर, तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा सांगा. त्याच्यानंतर आम्ही मॉलच्या बाहेर बघा इथं असं हे त्यांनी असं स्वस्तिक बनवलेलं होतं. हे दगडापासून बनवलेलं आहे, म्हणजे रंगबिरंगी दगडांपासून हा मॉल आहे. तर इथं बघा हे बाहेर असं बनवलेलं आहे. तर एक दोन आम्ही सेल्फी फोटोज वगैरे काढले. तर आता बाहेर गेल्याच्या नंतर एन्जॉय तर झालंच पाहिजे. आता दुसऱ्या दिवशी होती प्रांजलची picnic.
Hi friends, welcome to my channel. So कल मेरी पिकनिक है। सो मैं कल का सब स्नैक्स वगैरह लेने वाली हूँ। कल सुबह 7 बजे जाना है। सो उसके लिए मैंने ये कुरकुरे लाए हैं, कुरकुरे। और ये मेरे को कभी कभी लगता है कॉफ़ी बाइट्स, फिर ये चुपा चुप्स सो और ये टेनिस बॉल्स लिए है 5। उसके ट्रायल करने के लिए मैंने एक खा लिया। तो मैंने ये 5 लिए थे, अभी 4 हो गए। और मैंने ये लेस भी लिया था। मैं ज़्यादा ओवरलोड नहीं करने वाली, इतना ही ठीक है, सिर्फ बस के लिए सही है। तो मैं देखती हूँ, कल भी लेने वाली हूँ, तभी दिखाती हूँ। मिलने के बाद मिलते हैं, बाय।